काय दांगडा 500, काय दांगडा 500, 500, 500. नाही, अजिबात नाही जमणार मला. 800 रुपये द्यायचे, बार बांगड्याचे 800 रुपये.
हे इतक्या मोठ्या प्रमाणावर मासे आलेत हेच दाखवायचं तुम्हाला. अख्खी बोट भरली आहे माशांनी. हे बघा, सगळे मिक्स आहेत मासे. पहाटेच्या 5:30 वाजलेत आणि आपण चाललोय अलिबागच्या बंदरावर. खूप मोठ्या प्रमाणात मासे यायला सुरुवात झाली आहे आणि आपण सगळं डिटेल दाखवणार आहे. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, खूप सारी माहिती देणार आहे लेटेस्टमध्ये सध्या काय चालू आहे, कोणते मासे आले ते. चला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत नक्की बघा. अलिबागमध्ये आज थंडी खूप चांगल्या प्रमाणात पडली आहे, खूप थंडी आहे. येत असाल तर जरा जर्किंग वगैरे घेऊन या. कधी ना नव्हे ती अलिबागमध्ये खूप थंडी पडली आहे. दाखवतोच तुम्हाला सगळं काय. सुरमई बघा, खूप मस्त प्रमाणात सुरमई आली आहे. सुरमईची फक्त साईज बघा, झूम करून दाखवतो सुरमई. खूप चांगल्या प्रमाणात सुरमई आहे. करली आहे इकडे, जबरदस्त आहे. हे वाटे लागतात असे, किलोवर पण मिळतील. मोठे मोठे असतील ते पापलेट मला हे वाट्यावर मिळतील. वाट्यावरची पापलेट आहे, वाट्यावरची पापलेट आहे सगळी, पण मोठी हा चांगली पापलेट. हा नालबी आहे. मोठे मोठे मासे यायला सुरुवात झाली. हा सकला आहे का? ओके, सकला पण आहे, चांगला साईजमध्ये आलाय. आणि करली बघा, मस्त, हाता एवढी साईज आहे, माझ्या हाता एवढी साईज आहे. मोठ्या मोठ्या करली आलाय. करली यावेळेला चांगला आलाय, कारण थंडी पडली ना, जेवढे थंडी पडतील तेवढे मासे मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली. मोठे मासे आहेत, प्रत्येक मासा बघतो तर हे मोठे आहेत. बघा, ताम मासा पण आहे, ताम पण आहे. थांबा थांबा, मोठे मोठे मासे आहेत. ताम मासा पण मीडियम साईजचे, तो पण यावेळेला चांगले मोठे मोठे आले त्या साईजला मासे प्रमाणात. हलवा बघा, ही एकादशी आहे आज, एकादशी, त्यामुळे मी काही घेत नाही, फक्त दाखवणार आहे, कारण शनिवार पण आहे म्हणून. हलवे बघा किती मोठे मोठे हलवे आहेत, साईज मोठी आली आहे भरपूर माशांची. नेमकी एकादशीमुळे घेत नाहीये मी आज, पण साईज खूप आवडली मला आज, जबरदस्त. आणि इकडे बोली चालू आहे, इकडं गर्दी बघा ही. इकडे बोटी आहेत ह्या सर्व, सगळ्या बोटी आहेत इकडे मागे संपूर्ण. आणि इकडे लिलाव चाललाय, जितकं दाखवतील तितकं दाखवतो, कारण अजून अंधार आहे, पहाटच आहे, वर चंद्र आहे, आणि जितकं दाखवतील तितकं दाखवतोय. हवा बोटीवर हे लोक दिसत आहेत, सगळे खलाशी आहेत, तरी हे जातात बोटी बरोबर आतमध्ये आणि हेच मासे बाहेर काढून देतात. तर तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करूयात आपण. चांगले मोठे मोठे मासे यायला सुरुवात झाली आहे. तर हे सर्व खलाशी आहेत इकडे आणि हे मासे काढतात यातून. सगळं दाखवतो तुम्हाला बघा. हे खाली टँक असतात, हे सर्व टँक आहेत, हे चौकोनी तुम्हाला दिसतील हे सर्व टँक. आणि टँकमधून हे आपले सगळे मासे आता काढून निवडून भरपूर टोपल्या भरल्या त्याच्यामध्ये. हा करली आहे, दाखवतो साईज बघा. हा कोणता आहे मासा? सकला आहे का? सकला, ओके. अभी बड़ा फिश आने लगा है ना ठंडी के वजह से. मोठा आहे हा सकला बघा, साईज पण खूप मोठी आहे. मोठा सकला आला. आणि करली दाखवायची तुम्हाला, हे करली बघा साईज चमचमणारी ताजी, ह्याच्यावरचं खवले पण निघाले नाही आहेत. ताजी करली आहे एकदम, आणि एकदम जाड आहे, जबरदस्त जाड करली आहे, ताजी आहे एकदम. आणि मोठे मोठे आलेत भरपूर मासे यावेळेला. सकला मासा मग त्यांनी काढून दाखवला, जबरदस्त एकदम ताजा ताजा. ह्याची स्किन आहे, स्किनवरच कळते ताजा आहे.
देखलाय?
हे कोणचं आहे?
नवीन मोर है, नवीन मोर है.
नवीन मावरा आहे.
याला नाम नाही माहिती कोणतं मला.
अच्छा, मस्त आहे, हेवी आहे, वजन आहे. अच्छा, हा मस्त, एक नंबर. असं बोटीवर ना वेगवेगळे मासे बघायला मिळतात, मस्त आहे. बोटीवर आले असे मस्त मस्त मासे बघायला मिळतील. आणि ही गर्दी बघा, अजिबात इतक्या लवकर येऊ नका. आता जास्त करून व्यापारी आणि जे इथल्या आजूबाजूच्या गावातले जे लोक आहेत ते घेणारेच येतात. तुम्ही नॉर्मल पब्लिक इतक्या लवकर येऊ नका, थोडं उजाडल्यानंतर या. तुम्हाला काही सुचणारच नाही मेन मुळात. एवढ्या पहाटे तुम्ही सकाळी आलात तर अंधारात. थोडं उजाडल्यानंतर या, 6 नंतर या सकाळी, तुम्हाला विनंती आहे. बघा गर्दी ही आहे, चालायला पण जागा नाही. मी बोटीत आहे म्हणून तुम्हाला दाखवू शकतोय वरून हा सीन. एवढ्या सकाळी येऊच नका तुम्ही, उपयोगच नाही तुमचा. आणि व्यापारी आणि हे चालूनच जाणार नाही तुम्हाला एवढ्या गर्दीमध्ये. हे बघा तुम्हाला दाखवतो, ह्या बायका बघा कसं चालल्यात, एकमेकीला धरून धरून चालल्यात. हे बघा भरपूर गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. एवढं सकाळी येऊन तुम्हाला उपयोगच नाही. मस्त पकडू यायचा.
हमें मैं इसका वीडियो
वा, हा शार्क आहे, हा शार्क.
वो 2000 बीत गया था, 2000.
इसका 2000 व्यू गया था. <laughs> ह्या शार्क माशाचा व्हिडिओ टाकला त्यांना 2000 व्ह्यू झाले असं त्यांचं म्हणणं आहे. खूप पॉप्युलर आहे, लोकांना आवडतो शार्क मासा, त्याला मुशी मासा पण म्हणतात.
साईज प्रचंड सापडते आता थंडीमुळे, मोठे मोठे मासे येत आहेत. ते येत असाल अलिबागला प्लॅन करून या, आणि थंडी भरपूर आहे, स्वेटर वगैरे घेऊन या, जबरदस्त थंडी आहे. हे इतक्या मोठ्या प्रमाणावर मासे आलेत हेच दाखवायचं तुम्हाला. अख्खी बोट भरली आहे माशांनी, हे बघा सगळे मिक्स आहेत मासे, पण अख्खी बोट भरली आहे. ही संपूर्ण बोट आहे, तुम्हाला जितकं दाखवतो तितकं दाखवतो. ही संपूर्ण अखंड दुसरी बोट आहे, मागाशी वेगळ्या बोटीमध्ये होतो. तर ही बघा एवढी मोठी बोट आहे, पण हे संपूर्ण आता बोटीतले मासे सगळे बाहेर काढले ते, आणि एवढी मोठे सगळे मासे झाले ते. खूप मोठ्या प्रमाणावर मासे यायला सुरुवात झाली अलिबागच्या बंदरावर. बघा सगळं डिटेल दाखवणार आहे, फक्त शेवटपर्यंत बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, आणि फक्त व्हिडिओ कसा वाटला ना हे तुमचं उत्तर मला हवं आहे. हे बघा एवढे मासे सगळे बोटीवरती. डिटेलिंग दाखवतो, डिटेलिंग बघा. बांगडा बघा जबरदस्त साईज बघा, बांगड्याची साईज बघा, सगळे मोठे मोठ्या प्रमाणावर मासे आहेत. हा बघा मोठा बांगडा, ह्याला काय म्हणतात बघा, बांगड्याचं दुसरं नाव आहे ह्याला अजून एक, ज्याला माहिती नाही कमेंट करून सांगा, मी नाही सांगणार, तुम्ही सांगा मला कमेंट करून. आणि करली बघा, जी मग कशी बघितली होती मोठीवाली करली, ही बघा मोठीवाली करली, एवढ्या मोठ्या प्रमाणात आलेले आहे. आणि हे सर्व मासे आहेत अलिबागच्या बंदरावरती, जबरदस्त मासे. टँकमधली मासे आहेत, हे असं जाळीने काढले जातात, कारण खाली संपूर्ण बर्फ असतो, खाली माणूस जाऊ शकत नाही. आणि आता नेमकी थंडी पण चालू आहे एवढी, तर जाळीने असं काढतायत मासळी सगळे टँकमधून, आणि इथून परत मग सेपरेट करणार. आणि लगेच इकडे त्यांचं बोटीवाल्यांचं लगेच इकडे डील होऊन व्यापारी विकतात मासे. तर चालू आहे, पण भरपूर आहे. कंटेनर बघा हे भरले आहेत सगळे मस्तपैकी, आणि हे काढायचं काम चाललंय. हा सीन बघा असला एक नंबर झालाय, मस्तपैकी झालाय. इकडे वातावरण क्लायमेट एक नंबर झालाय. असं सकाळी सकाळी या थोडं उजेडायला लागल्यावर एक नंबर क्लायमेट झालंय असं. वा, छान उजाडायला सुरुवात झाली आता. गर्दी काय कमी व्हायचं नाव घेत नाहीये. खूप चांगल्या पद्धतीने उजाडलंय, भरपूर गर्दी आहे, गर्दी काय कमी व्हायचं नावच घेत नाही. तर आता घुसूयात डायरेक्ट, कारण भरपूर दाखवायचं तुम्हाला सगळ्या गोष्टी. चांगलं उजाडायला सुरुवात झाली आहे, पण काही गर्दी काय कमी होत नाही. तर चला दाखवूयात, पूर्ण दाखवतो, शेवटपर्यंत बघा फक्त. इतक्या वेळ मी बोटीवरून माझं निरीक्षण चालू होतं बऱ्यापैकी, तर आता उतरतो मी डायरेक्ट. ओके, तर बघा दाखवतो जितकं दाखवतो तितकं. इथं पोपट मासा आहे, इथे हा लाल मासा आहे, तुम्हाला दिसतो हा लाल कलरचा, तर ह्याला लाल मासाच म्हणतात. हे जे डोळे मोठे मोठे असतात, हा मोठे मोठ्या डोळ्यांचा लाल मासा आहे, भरपूर आहे, एवढ्या टोपल्या कटोऱ्या भरलेल्या आहेत. तेव्हा इकडे लिलाव चाललाय अजून.
त्याला 300, 4.5, 5.5, 5.5, कोई दांडा 500, कोई दांडा 500, 500, 500. मला 800 रुपये द्यायचे, घेऊन जाय.
तार बांगडा चाललाय, चांगला आहे तार बांगडा.
नाही नाही नाही, अजिबात नको. नाही, अजिबात नाही जमणार मला. 800 रुपये द्यायचे बाट बांगड्याचे, 800 रुपये.
इथे येतात ते बोटीमधून हे काढून असे टोपले येतात भरून.
काढ बांगडा बोला, काढ बांगडा, कडक बांगडा, कडक बांगडा, कडक बांगडा.
950, 950. टोल बोला टोल, 950 रुपये. टोल बोला 950 रुपये. टोल 1000 रुपये, 1000 रुपये. टोल वाला 1000 रुपये, 1000 रुपये.
600 रुपये,
टोल वाला 1000 रुपये, टोल वाला 1000 रुपये.
600 रुपये,
1050 रुपये, 1050 रुपये.
6.5, 6.5 मागली, 750, 750, 700, 700, 700 रुपये, 700 रुपये मागली, 700, 700, 700 रुपये मागली, 700, 700, 7.5, 7.5, 7.5, 7.5.
4.5, 4.5, 5.5, 5.5, 5.5, 5.5, 6, 6.5, 700, 700, 700, 7.5, 7.5, 7.5, 7.5, 7.5, 7.5, 7.5.
600, 600, 600. आजूबाजू
हे बघा, ह्याचे सगळे लिलाव झालेले आहेत, हे विकले गेलेले आहेत बोलीमध्ये आणि हे सेपरेट केले. ते भरपूर मासे आहेत, सेपरेट केलेले आहेत. सगळं दाखवतो. इथे कुपा पण आहे, जबरदस्त मासे आहेत, भरपूर आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे. करली आहे, पाहिजे तसे आहेत सगळे, भरपूर मासे आहेत. असं थोडं उजाडल्यावर या, तुम्हाला पण घ्यायला बरं पडेल, कारण तुम्हाला याच्यातून जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला काहीच जमणार नाही अंधारात घ्यायला. थोडं उजाडल्यावर या.
5.5, 5.5. 400 तिला पाठवली उर्मिला आणि ती उर्मिलाची मैत्रीण. टोल वाला 600, 6.5. टोलवाले इकडे, टोलवाले. टोलीवाला 6.5, 700, 700, 700, 7.5, 800. हो का?
900, 900, 9.5, 9.5, टोली बोला 9.5, 9.5, 9.5, 600, 7.5, 7.5. पाय तयार नको हात बोले हे काय आहे. 7.5, 700, 700, डॉलर 700. मला तू 800 रुपये द्यायचे टोलीचे, नाही तर घेऊ नको. तू बोलस काय टोली काढ. अरे बाबा, तीन टोली तुला 700 रुपयाला त्या वैशालीला विचार. चार नाही, सहा.
ह्या साईजची पापलेट आहेत, मीडियम साईजची पापलेट आहे ही. ही कशी आहे? ही 900 रुपये. आणि ही छोटी पिल्ल
400 रुपये किलो.
ही 400 रुपये. ओके. हा, छोटी पिल्ल 400 रुपये. चांगली साईज ही भरलेली आहे, साईज चांगली आहे, जाड आहे साईज, मस्त साईज आहे. 400नी बोलतात ते. आणि हे पण आहे, ओले बोंबील पण चांगले आहेत. हे बघा, आता सूर्य उजडतो इथे, दिसू शकतो तुम्हाला सूर्य उजडतो इथे. अजून तरी भरपूर बसले ते. हे टोपल्या भरल्या आहेत, इथे यायचं भाव करायचा फक्त. हे बघा, इथल्या बोटी गेल्या आता परत. आपण ज्या बोटी दाखवल्या होत्या मगाशी त्या सर्व बोटी निघाल्या ते, कारण ज्या बोटी खाली होतील, मासे खाली झाले की बोटी निघतात परत आतमध्ये, जास्त वेळ थांबत नाही इथे. तिकडे पण भरपूर बोटी निघाल्या ते. इकडे बघा बॅक साईडला दिसतील तुम्हाला, बोटी निघायला सुरुवात झाली ते. आणि हे बंदर आहे, आज भरती आहे पाण्याला, बऱ्यापैकी चांगली भरती आहे, पाणी वरपर्यंत आलंय. हे इथे भरपूर खोल आहे, थोडं लक्ष ठेवा फक्त. आणि हा आजूबाजूचा परिसर, हे समोर पण चांगल्या पद्धतीने होतात, बाजार भरतो, पण तिकडे दुपारचा बाजार भरतो बऱ्यापैकी, तर तो पण आपण एकदा कव्हर करूयात तिकडचं बंदर. तर हे छोट्या छोट्या बोटी आहेत. आता ह्या बोटी आल्या ते तुम्हाला दाखवतो. ह्याच्यात बघा मासे अजून दिसतील तुम्हाला. हे मासे इथं आता सेपरेट करणार बंदरावर येऊन, हे फक्त पकडून लवकर घेऊन येतात पटापट. आणि इकडे असे साफ केले जातात जाळी. हे बघा, ही जाळी साफ केली आहे, त्यात मासे नाही आता. तर बघा, ही पण साफ करून जाळी भरायचं काम चाललंय चांगलं, कारण पहाटे येतात ह्या बोटी सर्व. हा ओला जवळा आहे, हा मस्त आहे ओला जवळा. हा ओला जवळा आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात आलेला आहे, भरलं हे मस्त ताजा ताजा.
बोटी येत आहेत, काही निघाल्या ते. मस्तपैकी हा सीन बघता येईल तुम्हाला सकाळी आला बंदरावर तर खूप छान. पुण्या मुंबईला जर ट्रान्सपोर्ट करून न्यायचे असतील मासे तर इथं बर्फही मिळतो, बर्फाच्या पेट्या पण मिळतात आतमध्ये, विचारल्यावर तुम्हाला दाखवतो तुम्हाला. बघा हा बर्फ क्रश मिळतो पूर्ण, हा बर्फाचा साईज चांगली आहे, ही मीडियम साईजच खायला चांगली असते. ओल्या बोंबलाची साईज चांगली आहे. कसे आहेत ओले बोंबील?
4 किलो 500 रुपये.
400 रुपये,
4 500 का 4 किलो, वो 3 किलो,
500चे 4 किलो. हे 500चे 4 किलो आहेत, हे चांगलं आहे. आणि हे 500चे 3 किलो, हे थोडे साईजमध्ये हे फक्त ते तुम्हाला मिळतील. हलवा पण आहे चांगला, चांगल्या साईजचा हलवा आहे, मस्तपैकी जड आहे. किलो पाऊण किलोचा तर असेल हलवा. हलवा आहे, कोळ सुरमई पण भरपूर आहेत, चांगल्या आल्यात सुरमया पण या वेळेला. मासेच भरपूर आहे थंडीमुळे, चांगली थंडी पडली आज अलिबागमध्ये. मस्त मासे दाखवतो झूम करून. हे बघा मासे भरपूर आहे, चांगल्या प्रमाणात आहे मासे पण. तुम्हाला सुका जवळा पाहिजे असेल तर सुका जवळा पण मिळतो इथे, चांगला आहे सुका जवळा पण, फ्रेश आहे एकदम चांगला. इथे सुका जवळ्याचं पण मार्केट भरतं सगळं, जी सुकी मच्छी जी आहे सगळे ते बघा मस्त आहे, मस्त आहे, भरपूर आहे चांगलं.
ते काय केलं तर देऊन टाक.
आंबट कसं आहे?
कोणी नाही सगळेला 200 मिळते आपल्याला.
हां, 350 रुपये किलो, मस्त आहे. हा टेम्पो बघा एवढा खचाखच सगळा सगळं माशांनी भरला आहे, बघू शकता. बघा म्हणजे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात मासे आलेले आहेत. आणि असे आता छोट्या छोट्या गावांमध्ये जातात, इथून मोठ्या बंदरावरून होलसेलमध्ये येऊन विक्रीसाठी जातात. मोठ्या प्रमाणावर मासे आल्यामुळे खरेदी करणाऱ्यांची संख्या पण भरपूर वाढली आहे. फुल गर्दी आहे, पॅक झाला आहे रस्ता. हे बघा गाड्यांची गर्दी दाखवतो तुम्हाला, भरपूर आहे गर्दी अजून. जितका दाखवतील तितका बाजार दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. भरपूर मोठा बाजार भरतोय आणि मासे भरपूर मोठ्या प्रमाणात आल्यामुळे घेणाऱ्यांची संख्या पण तितकीच वाढली आहे. तर आजपासून वरसोलीची यात्रा चालू झाली आहे, तर त्याचाही लवकरात लवकर व्हिडिओ बनवतोय. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. आपण लवकरच वरसोलीच्या जत्रेचा व्हिडिओ येतोय. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.